नमस्कार मंडळी, चला तर मंडळी आपण आज शंकरपाळ्या बनवूयात. शंकरपाळ्या मी तूप आणि डालडा मिक्स करून बनवणार आहेत. छान बनतात आणि सोप्या असतात शंकरपाळ्या बनवायला. अर्धा किलो मैद्याचे मी शंकरपाळ्या बनवणार आहे. तर एक वाटी घेतली, त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखर घेतली आहे. जेवढी तुम्हाला गोड पाहिजे शंकरपाळी तेवढी तुम्ही साखर घेऊ शकता. आणि एकच वाटी पाणी घ्यायचं आणि अर्धा किलो पिठाला एक वाटी पाणी पुरे होते. तर मी त्याच वाटीने पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात ती साखर भिजवली आहे. साखर पूर्ण विरघळू द्यायची. माझ्याजवळ ही साखरेची पावडर होती, मी लाडूसाठी मिक्सरला फिरवलेली साखर होती, त्यामुळे मी तीच वापरली आहे. तर तुम्ही अशीसुद्धा वापरू शकता. ती पाण्यामध्ये विरघळायची आणि पाणी हे रूम टेम्परेचरवरचंच आहे. साखर विरघळण्यासाठी गॅसवर ठेवू नका, असंच फिरवून फिरवून ती विरघळून जाईल. त्याच्यानंतर आपण आता बघूयात पीठ भिजवायचं आहे. तर हे पीठ घेतलं आहे मी अर्धा किलो मैदा. तर आपण आता त्याच्यामध्ये तूप आणि डालडा मिक्स करून आणि गरम करायला ठेवूयात. 100 ग्रॅम मी डालडा आणि तूप असं 50-50 ग्रॅम घेतलं आहे, ते गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, खूप छान लागतं. तर आपण हे डालडा आणि घी तेल गरम करून घेतलं आहे. तर बघू शकता हे बुडबुडे येत आहेत. छान असं कट काढून घ्यायचा आणि मग ते आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. थोडं हलकंसं थंड झालं की आपण हाताने मिक्स करूया. सगळ्या पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतील. आता थोडंसं हलकं थंड झालं आहे, तर आपण आता हाताने मिक्स करूया. छान असं 5 मिनटं तरी आपण ह्या पिठाला ते तेल मुरेल असं मिक्स करून घ्यायचं, हाताने चोळून घ्यायचं, सगळ्या पिठाला लागेल असं. सगळ्या पिठाला तूप आणि डालडा लागला आहे, बघू शकता तुम्ही. 5 मिनटं झाले पीठ भिजून. तर आता आपण जे पाणी तयार केलेलं साखरेचं ते आपण मिक्स करूया आणि थोडं थोडं टाकून पीठ मळून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालं आहे, बघू शकता तुम्ही. थोडं थोडंच पाणी टाकून मी मळलं आहे. तर आता आपण ह्या पिठाचे गोळे करून घेऊयात आणि पटापट लाटून घेऊया, कारण नंतर हे पीठ थोडं कडक होतं, कारण डालडा टाकलं आहे मी, म्हणून मी लगेचच लाटून घेणार आहे आणि त्याचे शंकरपाळ्या अशा कट करून घेणार आहे सगळ्या एकत्र.
सगळ्या पिठाच्या मी शंकरपाळ्या कट करून घेतल्यात, बघू शकता तुम्ही. तर आता मी ह्या झाऱ्यामध्ये शंकरपाळ्या टाकल्यात आणि ते मी तेलामध्ये सोडते. गॅस फास्ट पण नाही करायचा आणि स्लो पण नाही करायचा, मीडियम गॅसवर आपण ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर आता बघा ऑलमोस्ट होत आल्यात माझ्या शंकरपाळ्या ब्राऊन कलर, बघू शकता तुम्ही. तर आपण ह्या शंकरपाळ्या रेडी आहेत. खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनवून आपल्या रेडी झाल्या आहेत, बघू शकता तुम्ही, छान अशा बनवून झाल्यात. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.